Good morning everyone. आणि स्वस्थ राहा, मस्त राहा आणि आपले व्लॉग पाहत राहा. तर बघा, आज चक्क पाऊस, म्हणजे आज आहे किती तारीख, तर आज आहे चार जुलै आणि सकाळ सकाळी पावसाला सुरुवात झाली. ज्यावेळेस मी हे सर्व गवत काढत होते त्यावेळेस, आता काल हे एवढं झालं होतं आणि आज हे इतकं जे आहे ना हे सगळं काढून घेतलेलं आहे. तर खूप बारीक बारीक काही निघालं नाही, पण घेतलं पटपट काढून. आणि त्याच्यानंतर इकडचं पण काढलं मी, सकाळ सकाळी झाडता झाडताच काढलं ते. आणि इकडचं काढत असताना पावसाला सुरुवात झाली. तर हे इतकं काढलं ते पटपट निघालं. हे एवढं पण काही हे नाही, कारण वरच्यावर असं वाटत होतं फक्त खालून खुरपं घातलं का वरून सगळं निघायचं. त्याच्याबरोबर ती माती जर निघाली ना खूप अशी, तर मग ती तकलीफ. मग शेवटी काय ते पार खुरपं पार याचं झालं, काय चिखलाचं होऊन गेलं. <laughs> वरून पाऊसही पडत होता, पण मी म्हटलं आता हा एवढा भाग तरी करून घ्यावा, नाहीतर काय राहतं ते राहतं सगळं. आणि आता दुपारी हा पाऊस थांबला का हे जो सगळा भाग आहे ना हे सगळं गवत काढणार आहे, म्हणजे एवढं स्वच्छ केलेलं आहे. तर बघू आता हे केनपाट आहे का काय, केनपाट नाही आहे प्रकार. तर याचं जर झाला खत तर भराय, नाही तर हे फेकून देते मी. आणि आता राहिलं ते तिकडचं. आणि माझ्या पाठीमागं खूप उगलं असन, कारण पाठीमागं ते विलायती चिंच आहे, त्याच्यामुळे त्या बिया खूप पडलेल्या असतील आणि ते सुद्धा उपटावं लागतील ते बारीक बारीक, कारण लई जर झाले ना तर माझ्या घराला आहे ना पूर्ण प्रॉब्लेम आहे ह्या पूर्ण याच्यामुळं. तर पाठीमागचं सुद्धा मला ते आहे ते गवत काढावं लागेल. तर आता इकडचं पण काढायचं आहे, पण हे कसं आहे हे खूप जड जाणार आहे हे, कारण मला माहीत आहे, कारण इथं आहे ना पाणी साचलेलं जातं ना, त्याच्यामुळे ना ही जी जमीन आहे ना इतकी निब्बर होती ना. तर बरं आहे, पाऊस पण पडू राहिलेला आहे, थोडंसं ओलं ओलसर करता येते आणि मग काही काढायला काही वाटणार नाही ते. आणि इथं सगळं जे आहेत ना पूर्ण काँग्रेस म्हणजे काँग्रेसच आहे, तर हे उपटायला सोपं होईल. पण असं आहे की खूप बारीक बारीक जे आहेत ना ते उपटता येत नाही, तिथं खुरपच घालावं लागतं असं आहे. मग काय करावं लागेल, हे आधी चांगलं भिजून देते, म्हणजे मग मला सहज काम करता येईन. तसं मी केलं होतं त्या दिवशी, स्वच्छ केलं होतं थोडंफार, पण उगलं उगायचं ते उगलंच, म्हणजे तणनाशक मारलेलं होतं ते गवत स्वच्छ केलं होतं. आता आता हा पाऊस पडतच राहणार आहे, आता केव्हा तणनाशक मारावं म्हटलं की हा पटकन आता हे करून घ्या. आणि ती वाट पाहता पाहता आहे ना खूप मग गुडघाभर काय होतं गवत होऊन जातं, कारण मग ते तणनाशकही मारायचं आणि थोडंसं ओलसर पण पाहिजे ना गवत, त्याच्यामुळं मग ते जळायला पण पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून मग ते मारावं लागतं. तर आता चला आता उद्या आषाढी एकादशी आहे म्हणून पाऊस आला का काय नाही, तर पाऊस खरंच ना किती लांबला होता, पण पाऊस पण इतका आहे ना असा झिमझिम आहे, खूप नाही आहे की असा खूप जसा पाहिजे ना आषाढातला पाऊस कसा असावा तसा पाहिजे तसा नाही आहे. आणि आपल्या शेतातलं बघा अजून तर सोयाबीन तर काही एवढी उगलेली नाही आहे. आता इकडचं काय जरा हेच झालं आहे मुळं सगळं जमीन, आणि तिकडं उगलेली आहे जरा. चला आता घेते बाकीचे सगळे कामं करून. आत्ताशी तर आली मी घरामध्ये, ह्या पावसामध्ये झिमझिममध्येच काम करत होते. नमस्कार, मी मनीषा तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे लेक कृषीची Vlog. तर आज आहे शुक्रवार आणि शुक्रवारी काकांनी मस्तपैकी मटण घेऊन आलेले आहे. आता मी ते बनवणार आहे. आता नेहमीप्रमाणे आपलं जसं आहे मटण जशी मी बनवते अगदी त्याच पद्धतीने, मी दुसरं ट्रायच करत नाही, तर त्याच पद्धतीने जशी लहानपणापासून खात आली आहे त्या पद्धतीने. चला तर मग आता घेते बनवून. आणि आता आहे ना पाऊस बिलकुल थांबलेलाच आहे, काहीतरी झिमझिम आली होती, आमच्याकडेच पाऊस दिसत नाही आहे, बाकी सगळीकडं पाऊस, बातम्या पाहतोय त्याच्यामध्ये इकडं पाऊस तिकडं पाऊस. तर असं आता हे बाकीचं जे गवत आहे ते दुपारी काढते मी. आणि मग काय आणि काय राहिलं बाकीचं तिकडचं आहे ते ते राहिलं तर त्याच्यामध्ये आता ख खत म्हणून टाकू राहिली आहे फुलांचं. तर म्हटलं आता जाऊ दे, ते गवत वगैरे जरी झालं तरी ते काही वरच्यावर काढता येईल, त्याच्या अगोदर तर मी तर केलंच होतं. तर मग ते फुलांचं खत पण होऊन जाईन आणि त्याच्यात थोडेफार पानं पण आहे, तर आधी खत होऊन द्यावं म्हटलं. आणि तसे ते फुलं आता रोजच पडणार आहे. चला आता मी घेते बनवून. आणि इकडं आहे ना मी पाऊस थांबला म्हटल्यानंतर पाऊस आला, तर आता इकडं मी हे भात बनवलेला आहे आणि मॅरिनेट करायचं आहे आता मला, मॅरिनेट करते. आणि काय आता घेते आता घेते मी हे सर्व करून. प्रत्येक वेळेस कुकरला मी काय करते म्हणजे ज्या वेळेस वरण भात लावत असते ना त्यावेळेस मी लिंबू टाकतच असते, त्याच्यामुळे बघा अगदी पांढरा शुभ्र असं दिसत असतं दिसतंय. आणि नेहमी असं काय करायचं, कुकर म्हणजे असं काळा नाही होतो. तर आता अक्काने मला काय केलं, एक छान असं एक पातेलं दिलं मला, म्हणे मला म्हणे की पातेलं आहे ना म्हणे तुझं लई चमटलेलं राहतं आणि तू अशी रेसिपी बनवून दाखवत असते म्हणे, त्याच्यापेक्षा हे पातेलं घे. आणि मग याच्यामध्ये सुद्धा मग मी काय केलं म्हटलं आता ना पहिलं लिंबू टाका, मी पहिलं लिंबू टाकलं, लिंबू टाकून असं आहे ना उकळून घेतलं आणि नंतर घासलं, तर हे पण अगदी पांढरं शुभ्र झालं आहे. तर मग अशी भांडी जर्मनची किंवा ॲल्युमिनियमची जरी असली ना तर काय करायचं, जर आता काळी झाली असेल तर ती घासतच कधी पाणी उकळून उकळूनच काळं होतं ना, जर काळं झालं असेल तर अशा वेळेस काय करायचं, त्याच्यामध्ये लिंबू, मग आपल्याला म्हणजे ते पाणी उकळून घेतलं आपण प्यायला, पण जर इतर वेळेस हे भांडे जर असं काळंच दिसत असेल तर काय करायचं, गरम पा गरम पाणी करायचं आणि उकळा ठेवायचं आणि त्याच्यामध्ये लिंबू टाकून द्यायचा, म्हणजे कापून वगैरे, आणि मग मस्तपैकी ते उकळत चाललं ना तर तसं तसं हे भांडं स्वच्छ होतं. आणि मग काय थोडा हात मग काय थोडंसं जोर लावायचं आणि मग ते भांडं स्वच्छ करून घ्यायचं. चला मी आता घेते करून.
ही तर कोकिळ मस्तपैकी बसलेला आहे आणि कुकू करतोय. अगदी नजरेत आहे तो समोर. वा, त्याची कुकू पहाटेपासून सुरुवात होते, चार वाजल्यापासून तर दिवसभर चालू असतंय. <laughs> आणि चला मी आता आहे ना माझं जे सकाळचं काम उरलेलं होतं ते पूर्ण करून घेते. हा सर्व पट्टा जो आहे तो सर्व आता मी साफ करून घेते.
बघा पटपट पटपट घेतला काढून आणि पावसाला सुरुवात झाली, आले घरात, पण तोपर्यंत माझं सगळं हे झालं आहे काढून, इथून इथपर्यंत सर्व सर्व स्वच्छ केलेलं आहे. हा इकडचा भाग आता ते राहिलं आहे, ते आता उद्या करते. मग काय आता पाऊस सुरू झाला आहे आणि आता किती वाजले, आता वाजले आहे चार वाजले आहे, म्हणजे जवळजवळ एक तासामध्ये ते झालं हे सर्व. <laughs> कामामध्ये वेळ कसं जातो कळत नाही. तर आता इकडचं पण राहिलेलं आहे.
चला दुसरा दिवस आणि झाडावरचे पक्षी उडून गेले होते. म्हणजे पारिजातकाच्या झाडावर तर पक्षी राहतच नाही, राहतात तर कुठं, ते जे सागाचं झाड आहे, कडुलिंबाचं झाड आहे, कारण ते उंच आहे. पारिजातकाच्या झाडावर मांजर सहज येते, त्याच्यामुळं सहसा त्या झाडावर राहतच नाही. आता म्हटलं की चला आता दिवस उजेडत आलेला आहे, पक्षी उडून पण गेलेले आहे आणि मी आता ही सर्व फुलं पाडून सर्व गोळा करून खत म्हणून पण देऊन टाकते. तसाही पाऊस कुठे आहे, पाऊस नाही आहे, पण हे अंधारामध्ये हे फुलं जे पडू राहिले अगदी पावसाच्या थेंबासारखे दिसत आहे आणि तो एक भास. आणि शिवाय आता आवराआवर करायचीच आहे, त्याच्यामुळं आता हे सर्व मी फुलं पाडून घेत आहे आणि अंधारामध्ये किती छान दिसत आहे. म्हणजे उजेड आणि अंधार ह्या या म दिवसामध्ये म्हणजे दिवसच आता उजेडू राहिलेला आहे, तर ह्या वेळेत तर ही फुलं अतिशय मस्त जसे काही वरून चांदण्या पडत आहे आकाशातून असा त्याचा भास होत आहे. यावर मला मस्तपैकी चारोळी सुचलेली आहे. बघा तुम्हाला पण आवडली तर जरूर कमेंट करा.
तर अलगत येई सारी भुईवरी, अलगत येई सारी भुईवरी, मिठीत जाता चुंबती सुमने. अलगत येई सारी भुईवरी, मिठीत जाता चुंबती सुमने. नाजूक प्राजक्त ओघळताना, नाजूक प्राजक्त ओघळताना, भासे मज तिमिरातले चांदणे, भासे मज तिमिरातले चांदणे. चला, तुम्हाला चारोळी कशी वाटली जरूर कमेंट करा. आणि चला आता हे सर्व जे फुलं आहे ना ते सर्व मी आता गोळा करते आणि खत म्हणून टाकते तिकडं. काहींकडं कोंबडा आरवतो, बरोबर आहे की नाही? म्हणजे कोंबडा आरवल्यानंतर जाग येते, पण आमच्या इकडं कोकिळ हा आरव आरवतो नाही, ओरडतं आणि याच्यामुळे आम्हाला जाग येते.
आणि इकडं काळे काळे ढग, म्हटलं आता चला आज तर पाऊस येईन म्हणजे आत्ता येईन, पण कसलं काय तेथे किती भरभर चालली निघून बघा ना. आणि सकाळ आता चांगली उजडलेली, पक्षींची आता गप्पा चालू, मगाशीच उठलेले होते ते आणि तेव्हा हे गप्पाच चालू होत्या, फक्त म्यूट होतं, म्यूटमध्ये होतं माझं ते सर्व चित्रीकरण. चला आता
हाय नमस्कार. म्हटलं चला उद्या आषाढ एकादशी आहे, त्याच्या अगोदर आपण आज आखाड तळू. आणि शिवाय मस्तपैकी पाऊस पण चालू आहे, मस्त नाही आहे, रिमझिम चालू आहे. आणि तर आता म्हटलं हे पहा, हे इकडं मी आता तळून घेणार आहे घोसाळीची भजी. असं काही नाही की आखाडामध्ये गोडच तळलं पाहिजे, तिखटही तळते मी. तर आता चला मग आता मी घेते तळून, आधी चहा घेते. चहा तर आज माझा तिसरा कप आहे. टाकी वगैरे स्वच्छ का केली मी, कारण सगळं पाणी संपलं होतं आणि मग खूप माती होती. इतके दिवस आठ दहा दिवसाचा पाऊस होता ना, त्याच्यामध्ये ते पाणी काय होतं मग ते गढूळ येतं, मग विहिरीला पण म्हणजे असं आमच्या मोटरीला सुद्धा गढूळ येतं आणि मग त्याच्यामुळे ती माती खूप झाली होती. आणि म्हटलं मग ती स्वच्छ करावं, ती टाकीसुद्धा स्वच्छ केली आहे आणि अजून ती भरायची टाकी. काका ज्यावेळेस हे लावतील बिच्छन वगैरे, काका झाकण लावतील त्यावेळेस मग टाकी भरून घेईन. घरातलं सगळं पाणी झालेलं आहे आणि आता वाजले आहे नऊ. आता चहा घेते आणि हे भजे तळून काढते, काका त्यांना पण देते. त्यांनी तळला आहे तसं आखाड, पण म्हटलं की आपणही तळावं. आणि योगायोगाने हे मला फ्रीजमध्ये घोसाळे दिसले, म्हटलं घ्यावं तळून. म्हणजे मग काय ते महिन्याचं जे काय असतं ना, आखा आषाढ महिन्यामध्ये आखाड तळलं पाहिजे, ते पण आपलं काय होईल, पूर्ण होईल. तर चला मी आता घेते चहा, तुम्ही पण या. हा उकळतोय तर म्हटलं आता घ्या पीठ वगैरे टाकून. याच्यामध्ये सगळं मी मीठ वगैरे सर्व टाकलेलं आहे. आता उद्या काय आषाढ एकादशी.
आषाढी एकादशी दुप्पट खाशी.
बघा पाऊस पडल्याचा आवाज येत असेल आणि याच्यामध्ये म्हटलं की आता कुठं हात भरावा, चला तर चमच्याने एक एक टाकू मस्त, पण ते लवकरही पडाना आणि मग शेवटी चमचा बाजूला सारला आणि चाललं आता आपलं हातानेच हे भजे त्यामध्ये टाकायचं, म्हणजे घोसाळ्याचं पीठ लावलेलं. आणि घोसाळ्याचे भजे मला लहानपणी फार विशेष आवडायचे बरं का, पण आता ती थोडीशी आवड कमी झाली, म्हणजे एवढं काही आवडत नाही. पण पहिल्यांदा म्हणजे जे लहानपणी जे आवडायची ते म्हणजे ते आठवतं मला. बटाट्याला एवढा हे देत नव्हते महत्त्व किंवा कांद्यांना कांद्याच्या भजीला महत्त्व नव्हतं. कांद्याची भजीच मी अजूनही खात नाही म्हणा, खूप नाही आवडत मला. तर आता हे मस्तपैकी एवढे तळते आणि हे दोन तीन घाणे मी काका आणि अक्का यांना गरमागरम खायला देते. माझी घाई पण चालू होती की म्हटलं हे पटपट झालं पाहिजे, कारण मला ताट भरून द्यायचं होतं. आणि म्हटलं आता काका जातील गजानन माऊलींचं दर्शन घ्यायला, त्याच्या अगोदर हे गरमागरम खाल्लं म्हणजे कसं आपल्याला पण छान वाटतं. आणि तसं हे कच्चं राहू नये म्हणून, कच्चे राहू नये ही एक भीती, कारण कसं मोठ्या गॅसवर केलं तर ते जळायची शक्यता जास्त असते, म्हणून बारीक गॅस करून पण काका थांबलेलेच होते. तसं मी त्यांना म्हटलं नाही की मी करू राहिली आहे, मी एकदम नेऊन देणार होते.
चला आता हे काका आणि अक्का यांना देऊन येत हे एवढे गरमागरम खाती. चला मी आज आखाडा तळलेला आहे मस्त, आणि तो पण घासाळ्याच्या भज्यांचा, आणि बाकीचे मी करून घेते आता मला. चला आता तीन गाणे तिकडे दिले, आता मी माझं करू राहिलेले आहे आणि इकडं पण काढले आहे. चला आता मस्तपैकी मैत्रिणींनो या गरमागरम गरम खायला, कारण आहे ना मग गार झाल्यावर चांगले नाही लागत. की आता हे एवढं होईसपर्यंत मी थांबण्यापेक्षा असंच करता करता गेले का.